नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत मुंदाने, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव या गावात. प्रगतशील शेतकरी दगडू पाटील यांच्या शेतात आलेलो आहोत आणि त्यांनी आपल्या श्रीकर सीड्स कंपनीची लुनार ही भेंडी लावलेली होती. तर ही भेंडीचं एक वैशिष्ट्य आहे की जवळजवळ लागते, तोडायला सोपी आहे आणि हिरवीगार एक्सपोर्ट क्वालिटी आहे. तर आपण त्यांच्याकडून त्यांचं स्वतःचं एक मनोगत जाणून घेऊया. नमस्कार पाटील, सर्वप्रथम आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव दगडू राज पाटील, राहणार मुंदानी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव.
बरोबर. आपला मोबाईल नंबर सांगा.
9373445389.
बरोबर.
आणि भेंडी एकदम आहे, मोडाल बी भारी आहे आणि क्वालिटी बी आहे, अटॅक बी कमी आहे, मोहा मोहा एवढा येत नाही दिनावर.
बरोबर.
बाकी ना व्हरायटी सुरगाई राहत आणि फुलं राहत नाही आणि एकदम हिरवी गदगदा ते फुलं.
मोडायला एकदम सोपी आहे बा.
मोडायला बी सोपी आहे.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, मोडायला सोपी आहे, हिरवेगार फळ आहे आणि एक्सपोर्ट क्वालिटी.